So hey guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो गाईज, आता हा व्लॉग होणार तर म्हणजे आपला रिक्वेस्टिंग व्लॉग. तर खूप दिवसांनी आपल्याला जी प्राजक्ता मोरे ताई आहे तर तीच आपल्याला रिक्वेस्ट करत होती की जो कोली पद्धतीचा काष्टा असतो तो कसा नेसायचा, कसा नेसवतात, तर याचीच त्याचीच व्हिडिओ बनव म्हणून खूप अशी रिक्वेस्ट आली, कमेंट करत होत्या. सो आता फायनली मी आता हा व्लॉग बनवणार आहे. सो आता मी आमची जी मालवाई आहे तिच्याकडे जाणार आहे, तर तीच आपल्याला सांगेल की जो काष्टा आहे तो कसा नेसवतात. सो चला जाऊ. सो गाईज, आता आम्ही आलो आहे मालूसांच्या घरी आणि आता आपल्याला आई आहे तीच आपल्याला साडी कशी नेसवायची ते दाखवणार आहे.
हां,
सो आता आता आई आम्हाला पहिले तर सांग की काय पहिले केलंस?
पहिला असा पदर घेतला, त्याच्यानंतर मग काष्ट म्हणजे आपला काचलाला काष्ट असते तो तो काढायचा.
हां हां
त्याच्यानंतर मग सोगलं करायचं. पहिला म्हणजे कोली लोकाचा ह्यो शिंगार खरा. आता कितीतरी निघाले नवीन, पण पहिला याच्या ओळखला जाईल का हा कोली लोक.
हां
आता निघाले गोल साड्या वेगळा वेगळा, पण पहिला हेच. याच्यावर आणि कोली लोक म्हणजे जीन्स म्हणजे रुमाल त्याच्यावर ओळखला जाते. ही कोली साडी ही कशी घालायची, मला दहावाडी साडी लागते. आता पाय घट्ट झाले.
आई मग तुला कसं नेसवता येते?
मी पहिली हीच साडी घालायची, नंतर मग अशी नेसायला लागले. नंतर बरीच वर्ष तरी तुला जावाचं नाही ना काही, मग झडपा घेऊ का नको ना?
नको.
पाय पहिला पूर्वींचा म्हणजे सासूचा, त्यांच्या सासूचा हेच ना आपला म्हणजे आता नवीन नवीन साड्या, गोल साड्या, पंजाबी, पहिला हेच आपले सात पाऱ्या म्हणजे म्हणजे हेच साड्या.
हां
क्वचित असा शिकलेला असेल ती गोल साडी, तेच. पहिला म्हणजे बोटे एकदा झाला कसा पदर देत ते दुसरी माणसं अशी लागे घेऊन याला यो आहे ना. पहिला शिकवताना आपल्याला, नंतर घालून घालून मग इथे स्वतःला घालतात.
सवय
असं म्हणजे आपण कुठं गेलो काय केलो ते याच्या ओळखला जाते नाही, एक कोली नाली असं पाहिजे.
हम्म.
पाय पाय बाजूला. हा, पायाचा असा रिंग कर. हा, हे धर आता. तो नाव हे पाय खाली धर. तू हात धर ना असा. हे याच्यावर पाय ठेव. ठेवलंस?
हां.
पाय लूज कर थोडं. घे.
याचं नाही ना वाटत.
नाही.
हे जावाचीच लगेच सोय ना फोटो काढायला.
हो. या
हा पायाखाली धरायचं. हो, गेलास.
हा, दिलं. माझी आहे.
हा, सुटू दे, ते पिन लावते, सुटू दे.
नाही.
हेच आहे नी.
हो. हे पदराचा पुरा ठेव, पुरा ठेवायचा.
ये पदर. हा, म्हणजे पुढे ठेवू
हो.
आणि नको ठेवू काय
नको.
ऐसा ठेवू.
म्हणजे तो वेस करायचा तर वेसा करला ना त्याचा त्याचा पदर असतो तो.
बघ किती प असं आवरा बस कपटा ऐसा बघ.
हा.
मोठी देव मोठी पिन.
हम्म. नाही. चोली व त्यावर मस्त असं चोली वगैरे असंच ना तुमची या पर आवड हात कोपऱ्यावर बरोबर आहे.
हम्म.
बघ असं नाही येऊ दे नवरा.
हा रे.
पिन लावते. बसा.
सो गाईज, आता आपला साडी नेसून झालंय. आता कसं वाटलंय नक्की कमेंट करून सांगा. सो गाईज, आता मी आलोय साडी नेसून घरी आणि आता आता साडी नेसलीच आहे, आपलं काष्टा नेसलंच आहे. तर आता मी पटकन आता रेडी होते, मस्त असं कोली लुक करते आणि मग रील्स काढते, त्या तुम्ही आता बघा. गाईज, आता बघा माझं सजून झालंय, रेडी झालंय, मस्त असं कोली लुक केलाय. तर आता मी तुम्हाला माझा फुल जो लुक आहे तो दाखवते. गाईज, हा बघा माझा फुल.
हो जशी आभाली सजली चंद्राची कोर, तशी दिसतय भारी कोल्याची पोर. माझे मनान धरलंय रूप तुझ न्यार, कधी झुलल आपली फिरतीची डोर. तुझा आशिक हाय मी पुराणा, तुझे नखऱ्यावर दिल हाय दिवाना. आपल्या फिरतीची दर्या सागरान चल सफर करू जरा. बोटीन येशील का ग पारू, बोटीन येशील का? माझे संगतीन फिरवीन ग राणी माझी.
होशील का? बोटीन येशील का ग पारू, बोटीन येशील का? माझी संगतीन फिरवीन ग राणी, माझी तू होशील का? येशील का तू पोरी, येशील का? माझी होशील का तू पोरी, येशील का?
राणी मी दर्याची हाय, रूपान देखणी हाय, माझी अदा हिरा लाख मोलाची हाय. साऱ्या कोळीवारा माझे मंगारी फिरतय, माझीसाठी तू पोरा सांग करशील का?
ठेवीन सुखी तुला पोरी, देतय वादायो दर्या किनारी. आपल्या फिरतीची दर्या सागरान चल सफर करू जरा. बोटीन येशील का ग पारू, बोटीन येशील का? माझे संगतीन फिरवीन ग राणी, माझी तू होशील का? बोटीन येशील का ग पारू, बोटीन येशील का? माझे संगतीन फिरवीन ग राणी, माझी तू होशील का? जीव रुतलाय ग तुझ्या मंदी नको.
सो गाईज, आता तुम्ही बघितलात मी जी साडी कशी नेसवायची, काष्टा असतोय तो कोली पद्धतीचा कसा नेसवायचा ते पण दाखवला आणि रील्स पण थोड्या काढल्या. सो चला तर हा व्लॉग मी इथंच थांबवत आहे. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.